दक्षिण लोकसभा मतदारसंघातील 2 दिवस अनेक राडा होत असून तर या भागामध्ये शिवसेनेचे तालुकाध्यक्ष, भाजपचे तालुकाध्यक्ष पैसे वाटप करत असताना लंकेच्या कार्यकर्त्यांनी रेड हँड पकडत चांगली धुलाई केली. अतिशय खालच्या पातळीवर जाऊन एका सामान्य नेतृत्वाची बदनामी करणाऱ्या मुजोर व गुंड प्रवृत्तीच्या भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांना मतदानासाठी अवैध मार्गाने पैशाचे वाटप करत असताना वडझिरे येथे महिलांनी झोडपले व गाडीची झाडाझडती घेत असताना लोकशाहीला काळीमा फासणारा प्रकार समोर आला. सुजय विखे यांनी 5 वर्ष कुठलेही विधायक काम केले नसल्यामुळे आज त्यांच्यावर मतासाठी पैसे वाटण्याची दयनीय वेळ आली. रांजणगाव मशीदचा गुंड प्रवृत्तीचा तालुकाध्यक्ष व गुंडांचा आधार घेत जबरदस्ती मतदारांना पैशाची वाटप करत असताना त्यांना निलेश लंके समर्थकांनी प्रतिकार केला असता त्याच्यावर या गुंडांनी हल्ला केला. सदर प्रकार घडताच वडझिरे गावातील महिला प्रत्यक्ष ठिकाणी येत या गुंड प्रवृत्तीच्या राहुल शिंदे यांना चांगलाच चोप देत त्याच्या गाडीतली लाखो रुपयाची रक्कम या महिला भगिनींनी आणली समाजापुढे. Gavkari News, विनोद गायकवाड, अहमदनगर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.